नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की आमच्या टोमॅटो पिकाची साईज होण्यास खूप अडचण येत असते. पन्नास ते साठ दिवसामध्ये तुम्ही कोणत्या स्प्रेची किंवा कोणत्या ग्रेडची वापर करतात सांगू शकता का, असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं झालं. तर मित्रांनो, आपल्याला सध्या वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात बदल झाल्यामुळे आपल्या टमाट्याची साईज होत नाही. त्यामुळे आपल्याला जमिनीतून योग्य वेळी योग्य ॲप्लिकेशन जाणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केले आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, बघू शकता तुम्ही. तर आपण प्रत्येक वेळेस एक एक व्हिडिओ अपलोड करतच असतो. करप्यासाठी बरेच व्हिडिओ आपण अपलोड केले, फुटवे सेटिंग बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण आपल्या टोमॅटो पिकाची फळाची साईज होण्यास खूप मोठ्या प्रमाणात अडचण येत असते. अशा अवस्थेमध्ये आपण जमिनीतून पन्नास ते पंचेचाळीस दिवसाच्या अवस्थेमध्ये आम्ही बेचाळीस सत्तेचाळीस ही ग्रेड वापरली होती. एकरी तीन किलो सोडलेलं होतं आम्ही. खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला रिझल्टसुद्धा भेटले मित्रांनो. साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे. ही ग्रेड खूप मार्केटमध्ये कोणत्याही नावाने तुम्ही आणू शकता, बेचाळीस सत्तेचाळीस एफ ई. जर मित्रांनो मार्केटमध्ये ही जर उपलब्ध नसेल तर मित्रांनो आपण साठ वीस किंवा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हे सुद्धा ग्रेड आणल्या तरी चालेल मित्र. बघू शकता साठ दिवसाचा प्लॉट झालेला असून मित्रांनो कशा पद्धतीची आमच्या टोमॅटो पिकाची साईज, फळाची साईज तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आम्ही डेव्हलप केली आहे. झाडाचं ग्रोथ तुम्ही पत्तीसुद्धा बघू शकता कशा पद्धतीची रफ आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा करपा झांतो तुम्ही बघू शकता. सध्या पावसाळी वातावरणामुळे आपल्या टोमॅटोच्या झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झांतोचे प्रमाण आपल्याला वाढलेले दिसते. आपल्या टोमॅटोमध्ये कुठल्याही प्रकारचा झांतो किंवा गेरवा, तुम्ही गेरवासुद्धा खूप पावसाळी वातावरणामध्ये येत असतो मित्रांनो. गेरवासाठी आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत मित्रांनो. तर आपल्याला बघू शकता कुठल्याही प्रकारचं करपा आपल्याला दिसून येत नाही मित्रांनो. त्यासाठी आम्ही योग्य वेळी योग्य नियोजन केलं आहे. तर आपल्या टोमॅटोची साईज होण्यासाठी खूप उपयुक्त ही ग्रेड आहे मित्रांनो, ती आपल्याला सोडणं आवश्यक आहे.
बघू शकता साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. पंधरा ते वीस दिवसामध्ये आपला टोमॅटोचे प्लॉट चालू होण्याची शक्यता आहे मित्रांनो. जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस. बघू शकता कशा पद्धतीने आम्ही झाड डेव्हलप केलं आहे मित्रांनो. सेटिंग पावसाळी वातावरणामध्ये रिमझिम पावसामुळे कुठल्याही प्रकारची कूजसुद्धा आपल्याला दिसत नाही मित्रांनो. बघू शकता. त्यामुळे योग्य वेळी योग्य फवारण्या आम्ही घेतलेल्या होत्या. खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला टोमॅटो पिकाची साईज होण्यास खूप फायदे झाले मित्रांनो. धन्यवाद.